नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर 24साठी तसेच पुढे होणाऱ्या 9000 प्लस पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नोत्तरांचे व्हिडिओ सुरू आहेत, ज्यामध्ये आपण आज 2024च्या पोलीस भरतीला आलेले मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्यांचं स्पष्टीकरण देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा या सिरीजचा 14वा भाग आहे. या अगोदर आपण 13 भागांमध्ये मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहिलेले आहेत. त्यासोबतच 4 भागांमध्ये GSचे तसेच विज्ञान आणि इतिहास नागरिकशास्त्र या विषयांचे वेगवेगळे भाग आपण पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, या प्रत्येक भागामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये 50 प्रश्न पाहिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये देखील 50 प्रश्न असतील आणि त्या 50 प्रश्नांचं पूर्ण स्पष्टीकरण असेल. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात आणि तुम्ही यावेळी पेपर देणार आहात किंवा पुढच्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत आणि त्यांचे गुण कमी येतात त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्हाला दररोज 50 ते 100 प्रश्नांची क्विज सोडवायची असेल आणि ती देखील विनामूल्य, तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलवर आपण दररोज 50 ते 100 प्रश्नांची एक क्विज घेत असतो. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न सोडवण्यासाठी लिंकवर क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, चतुर्भुज होणे अर्थ सांगा. मित्रांनो, चतुर्भुज होणे म्हणजे काय, तर दोनाचे चार हात होणे म्हणजेच काय, तर लग्न होणे. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. आता मित्रांनो, विद्वानसाठी स्त्रीलिंगी रूप काय असतं, विदुषी. म्हणजे काय, तर विद्वान असलेली स्त्री. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यासारखा आणखी एक प्रश्न येतो कोणता, की विधवा या शब्दाचं पुल्लिंगी रूप सांगा किंवा विधवा शब्दाचं विरुद्धलिंगी रूप सांगा. काय असतं मित्रांनो, विधूर असतं. ठीक आहे, विधूर विधवा आणि विद्वान विदुषी. लक्षात ठेवा, यामध्ये मुलं खूप कन्फ्युजन करतात. प्रश्न क्रमांक 3, कोणता प्रकार निबंधाचा नाही? आता मित्रांनो, निबंधाचे एकूण 5 प्रकार आहेत. वर्णनात्मक, व्यक्तिचित्रणात्मक, आत्मवृत्तात्मक, कल्पनाप्रधान आणि वैचारिक निबंध. मग या ठिकाणी कोणता कोणता आलेला आहे, तर पहिला वर्णनात्मक आलेला आहे, दुसरा कल्पनात्मक आलेला आहे आणि चौथा चरित्रात्मक आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, रसात्मक हा निबंधाचा प्रकार आहे का, नाहीये. ठीक आहे, रसात्मक काय असतं, तर काव्य असतं. म्हणजे पर्याय 3 हे चुकलेलं आहे. ठीक आहे, पर्याय 3 हा निबंधाचा प्रकार नाही.
प्रश्न क्रमांक 4, तो उठला आणि चटकन निघून गेला, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी आणि हा शब्द अधोरेखित होता, तर या ठिकाणी आणि काय आहे? तर आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 उभयान्वयी अव्यय. मित्रांनो उभयान्वयी अव्ययाची व्याख्या देखील विचारली जाते. काय असते? दोन शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय असं म्हणायचं. ठीक आहे, त्याचे काही प्रकार आहेत ते देखील पाहून घेणे गरजेचं आहे आणि वेळोवेळी आपण व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. प्रश्न क्रमांक 5, सर्कशीतल्या विदूषकाने प्रेक्षकांना हसवले, प्रयोग ओळखा. मित्रांनो आपण प्रयोग ओळखण्यासाठी काय करतो? तर वाक्यातील कर्ता कोण आहे ते पाहतो, कर्म कोणता आहे ते पाहतो आणि क्रियापद कोणतं आहे ते पाहतो आणि त्यानंतर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतंय का ते पाहतो किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतंय का ते पाहतो. ठीक आहे, यावरून जर आपण निष्कर्ष लावला तर काय असतो? जर कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर काय? कर्तरी प्रयोग. कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग आणि जर दोन्हीनुसार नाही बदललं तर भाव्य प्रयोग. ठीक आहे, असे याचे विविध प्रकार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, विदूषक हा कर्ता आहे, प्रेक्षक हे कर्म आहे आणि हसवले हे क्रियापद आहे. आणि मित्रांनो विदूषकाचं जर अनेक वचन केलं, विदूषकांनी केलं तर काय होतं? विदूषकांनी प्रेक्षकांना हसवले. ठीक आहे, हसवले आहे असं राहतंय. आणि जर प्रेक्षकांचं एक वचन केलं तर विदूषकाने प्रेक्षकाला हसवले. ठीक आहे, हसवले आहे असं राहतंय. म्हणजे दोन्हीनुसार कर्त्याच्या आणि कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय का? नाही बदलत आहे. म्हणून या ठिकाणी कोणता प्रयोग? भाव्य प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर काय? भाव्य प्रयोग असणार आहे. परंतु या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये कर्म आलंय का? तर आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचा भाव्य प्रयोग आहे? सकर्मक भाव्य प्रयोग आहे. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, संधीचे मुख्य प्रकार किती? मित्रांनो संधीचे मुख्य प्रकार कोणते? 3 आहेत. कोणकोणते? स्वरसंधी, दुसरा व्यंजन संधी आणि तिसरा विसर्ग संधी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, संधीचे मुख्य प्रकार 3. तर मित्रांनो पुढे याचे अनेक प्रकार पडतात, जसं की स्वरसंधीचे प्रकार पडतात, व्यंजन संधीचे पडतात आणि विसर्ग संधीचे देखील पडतात. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 7, किल्ली हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? मित्रांनो किल्ली हा शब्द कानडी भाषेतून मराठीत आलेला आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला सर्व गोष्टी माहीत असल्या पाहिजेत की कोणते शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आले, त्या संबंधित तक्ता आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. कधीही जा आणि चॅनलवर सर्च करा परभाषिक शब्द. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 8, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. मित्रांनो मंत्रालय म्हणजे काय? तर ज्या ठिकाणी मंत्री राहतात किंवा काम करतात ते ठिकाण म्हणजे काय? मंत्री अधिक आलय, मंत्रालय. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 9, नजरेत भरणे म्हणजे. मित्रांनो, नजरेत भरणे म्हणजे काय? एखादी गोष्ट आवडणे किंवा सुंदर वाटणे म्हणजे काय? पर्याय 2 उठून दिसणे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. नजरेत भरणे म्हणजे काय? उठून दिसणे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी अर्धविराम कोणता? आता मित्रांनो, मराठीमध्ये काही चिन्ह आहेत ज्यांची नावं आणि त्यांची कामं आपल्याला माहीत असली पाहिजेत की हे चिन्ह कोणतं आणि त्याचा वापर कधी केला जाईल, हे चिन्ह कोणतं आणि त्याचा वापर कधी केला जाईल, याबद्दल माहिती असली पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला आपलं वाक्य अर्धवट सोडायला लागतं तर त्यावेळी अर्धविराम वापरला जातो. ठीक आहे, आणि कोणता असतो अर्धविराम? तर पर्याय 4 मध्ये आहे. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अर्थाचा अलंकारिक शब्द निवडा. मित्रांनो, अंगावर एकही दागिना नाही अशी स्त्रीला काय म्हणायचं? लंकेची पार्वती म्हणायचं. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा रचना कशी आहे. शिपायाकडून चोर पकडला गेला म्हणजे इंग्रजीतील पॅसिव्ह सारखी रचना आहे. ठीक आहे, thief was caught by police किंवा शिपाई. मग या ठिकाणी काय म्हणूया आपण, या ठिकाणी जर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना असेल तर कोणता प्रयोग असतो? कर्मकर्तरी प्रयोग असतो किंवा नवीन कर्मणी प्रयोग असतो. आणि हा कोणत्या प्रयोगाचा प्रकार आहे तर कर्मणी प्रयोगाचा. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगाचा एक प्रकार आहे कर्मकर्तरी, ज्याला आपण नवीन कर्मणी असं देखील म्हणतो. ठीक आहे, त्यामध्ये रचना कशी असते? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी. प्रश्न क्रमांक 13, मुलांनी चांगला अभ्यास करावा या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य करा. आता मित्रांनो, आज्ञार्थी वाक्य काय असतं? ज्या वाक्यामध्ये सूचना, प्रार्थना, विनंती किंवा आज्ञा असते त्याला काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य म्हणायचं. मग आपण पर्यायामध्ये असं वाक्य शोधायचं आहे ज्यामध्ये विनंती असेल किंवा आज्ञा असेल. मग या ठिकाणी पहा पर्याय 3 काय, मुलांना चांगला अभ्यास करा, यामध्ये मुलांना सूचना दिली जाते किंवा आज्ञा दिली जाते, म्हणजे पर्याय 3 आज्ञार्थी वाक्य आहे. ठीक आहे.
मुले चांगला अभ्यास करतात विधानार्थी वाक्य आहे आणि मुलांनी चांगला अभ्यास करायला नको का हे प्रश्नार्थक वाक्य आहे किंवा प्रश्नार्थी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 14, बालकवी हे टोपण नाव कोणाचे आहे? मित्रांनो बालकवी हे टोपण नाव आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो हे एक निसर्ग कवी होते आणि यांचा जन्म आहे तो जळगावमध्ये झाला होता, जळगाव जिल्ह्यामध्ये झाला होता. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, शब्द वाक्य तर अक्षर बरोबर काय? आता मित्रांनो शब्द मिळून वाक्य बनतं, त्याप्रमाणे अक्षर मिळून काय बनतं तर शब्द बनतो, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणि अनेक वाक्य मिळून काय बनणार आहे? परिच्छेद बनणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, श, श आणि स या वर्णांना काय म्हणतात? आता मित्रांनो ज्या वर्णांचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते, तोंडामध्ये घर्षण होऊन उष्णता निर्माण होते, त्याला काय म्हणायचं तर उष्मे म्हणायचं. आणि मराठी वर्णमालेमध्ये श, श व स हे तिन्ही उष्मे आहेत, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. यांचा उच्चार करताना काय होतं तर तोंडामध्ये घर्षण होऊन उष्णता निर्माण होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, म्हैस या शब्दाचे खालील पर्यायापैकी अनेक वचन कोणते? आता मित्रांनो म्हैसचं अनेक वचन काय असतं? म्हशी. पर्याय 3 आपलं उत्तर आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 18, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, महाराणी या नामाला चा हा प्रत्यय लागलेला आहे. चा हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? आपल्याला पाठ असलं पाहिजे विभक्ती प्रत्यय. प्रथमाला प्रत्यय नसतो, द्वितीयला सलाते सलनाते, तृतीयला नेईशी निही इशी, चतुर्थीला सलाते सलनाते, पंचमीला ऊन होऊन, षष्टीला चाचीचे चेच्याची, सप्तमीला त ई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. मग या ठिकाणी पहा चा हा प्रत्यय कशाचा आहे? चाचीचे चेच्याची काय असतं? षष्टी असतं, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. पंचमी काय? ऊन होऊन, चतुर्थी सलाते सलनाते आणि सप्तमी त ई आ हे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक 19, सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? मित्रांनो सिंहाच्या आवाजाला काय म्हटलं जातं? गर्जना म्हटलं जातं. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. वाघाची काय असते? डरकाळी असते. चिवचिव चिमण्यांची, फुसफुस सापाची, ठीक आहे, आणि कावकाव कावळ्याची. प्रश्न क्रमांक 20, खेळाडूंचा संघ तसं साधूंचा काय? मित्रांनो ज्याप्रमाणे खेळाडूंच्या समूहाला संघ म्हटलं जातं त्याचप्रमाणे साधूंच्या समूहाला जथ्था असं म्हटलं जातं. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. घोळका कोणाचा असतो? म्हशींचा. मंडळ कार्यकर्त्यांचं. ठीक आहे. आणि प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी समूहवाचक नाम ओळखा. आता मित्रांनो समूहवाचक नाम म्हणजे काय असतं? तर ज्या नामामध्ये त्या जातीच्या अनेक वस्तूंचा किंवा पदार्थांचा उल्लेख असतो त्याला काय म्हणायचं? तर समूहवाचक नाम म्हणायचं. मग या ठिकाणी कापड एकवचनी आहेत, समूहवाचक नाहीयेत. तांबे धातूला दिलेलं नाव आहे, समूहवाचक नाहीये. माती, मित्रांनो माती काय आहे तर जमिनीमध्ये असलेल्या मातीला माती हे नाम दिलेलं आहे, म्हणजे हे देखील समूहवाचक नाहीये. परंतु मोळी पहा, मोळीमध्ये काय होतं तर अनेक लाकडे किंवा अनेक ऊस एकत्र असतात म्हणून त्याला मोळी म्हणतात, म्हणून हे काय समूहवाचक आहे. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, खालीलपैकी कोणती सर्वनामे पुरुषवाचक सर्वनामे आहेत? आता मित्रांनो पुरुषवाचक सर्वनामे कोणते? तर जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत असतात तर त्यावेळी ती ज्या सर्वनामांचा वापर करतात त्यांना काय म्हणायचं? पुरुषवाचक सर्वनाम म्हणायचं. मग त्यामध्ये कोणते असतात? तर जर व्यक्ती स्वतःबद्दल बोलतोय, काय म्हणतोय? मी, तर काय म्हणायचं? हे काय प्रथम पुरुषवाचक. ठीक आहे. जर व्यक्ती पुढच्या व्यक्तीला संबोधतोय, काय म्हणतोय? तू, तर काय म्हणायचं? द्वितीय पुरुषवाचक. आणि जर दोघे मिळून तिसऱ्या व्यक्तीचं नाव घेतायत, काय म्हणतायत? तो, तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा पुरुषवाचक सर्वनाम कोणती आहेत? तर तू आणि आपण ही काय आहेत? पुरुषवाचक सर्वनाम आहेत. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर दोन व्यक्ती एकमेकांशी बोलतायत तर ते व्यक्ती एकमेकांना संबोधण्यासाठी ज्या सर्वनामाचा वापर करतील त्याला काय म्हणायचं? पुरुषवाचक सर्वनाम म्हणायचं. प्रश्न क्रमांक 23, शिपाई साहसी होता या वाक्यातील साहसी शब्दाची जात कोणती? आता मित्रांनो शिपायाला साहसी हे काय विशेषण दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 विशेषण. आणि ह्या साहसी या विशेषणापासून कोणतं भाववाचक नाम तयार होतं असा प्रश्न देखील येतो. तर मित्रांनो कोणतं? तर साहस हे भाववाचक नाम साहसी या विशेषणापासून तयार होतं. प्रश्न क्रमांक 24, 25 वर्षे पूर्ण झाल्यानंतर साजरा करावयाच्या उत्सवासाठी डॅश डॅश वापरतात. आता मित्रांनो 25 वर्षे म्हणजे काय? रौप्य महोत्सव. 50 वर्षे म्हणजे काय? सुवर्ण महोत्सव. 60 वर्षे म्हणजे काय? हिरक महोत्सव. आणि 75 वर्षे म्हणजे काय? अमृत महोत्सव. आणि शताब्दी महोत्सव कधी असतो? 100 वर्षांनी. मग या ठिकाणी पहा हिरक महोत्सव किती? 60, सुवर्ण महोत्सव 50, अमृत महोत्सव 75 आणि रौप्य महोत्सव 25, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, गाशा गुंडाळणे या वाक्यप्रचाराला समानार्थी पुढीलपैकी हा शब्द आहे. आता मित्रांनो गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तर पळून जाणे, पळ काढणे. आणि त्यासाठी पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? तर पोबारा करणे, म्हणजे देखील काय? पळून जाणे. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो पौर्वात्य म्हणजे काय? पूर्वेकडील. मग त्याच्या विरुद्ध काय असेल? पश्चिमेकडील, म्हणजे काय? पाश्चात्य. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे, पाश्चात्य किंवा पश्चिमात्य.
प्रश्न क्रमांक 27, रामबाण या शब्दास समानार्थी असलेला शब्द खालीलपैकी कोणता? मित्रांनो रामबाण म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीवर 100% कार्य करणारा उपाय, त्याला काय म्हणायचं? रामबाण म्हणायचं. म्हणजे काय? तर जालिम उपाय. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, असमाधान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? मित्रांनो समाधानचा विरुद्धार्थी असतो असमाधान, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 29, आज हा शब्द डॅश डॅश आहे. मित्रांनो आज काय दाखवतोय? तर आज हा शब्द आहे तो आजची वेळ दाखवतोय, आजचा काळ दाखवतोय. म्हणजे काय या ठिकाणी हा काय कालदर्शक शब्द आहे आणि कालदर्शक कोणते शब्द असतात? तर क्रियाविशेषण असतात. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. एखादी गोष्ट कधी घडली, कशी घडली आणि कुठे घडली याबद्दल माहिती देणाऱ्या म्हणजे क्रियापदाबद्दल किंवा क्रियेबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. ठीक आहे, म्हणून आज हा काय आहे? क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 30, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. गुरुजी मुलांना गणित शिकवितात. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, शिकवण्याची क्रिया होते आणि गुरुजी ती क्रिया करतात म्हणून शिकवतात हे काय क्रियापद आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. क्रिया घडणारी क्रिया ज्या शब्दाने दाखवली जाते त्याला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. प्रश्न क्रमांक 31, परीक्षेपूर्वी यातील पूर्वी हे कोणते अव्यय आहे? मित्रांनो आपण काय म्हणतो की नामाला जोडून येणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, परीक्षा या नामाला पूर्वी हा अविकारी शब्द आलेला आहे, त्याला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, शब्दयोगी अव्ययाची पूर्ण व्याख्या कशी आहे? नामाला जोडून येणाऱ्या तसेच नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, दोन किंवा अधिक शब्द अथवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश डॅश असे म्हणतात. आता मित्रांनो आपण उभयान्वयी अव्ययाची व्याख्या पाहिली, काय होती? दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय म्हणायचं. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, भीमाने बकासुरास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भीमाने कर्ता, बकासूर कर्म आणि मारले हे क्रियापद आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, भीमानेच काय करूया, अनेक वचन करूया. भीमांनी बकासुरास मारले, मारले हे क्रियापद आहेच राहिलं. जेव्हा कर्त्याचं आपण वचन बदललं तर त्यावेळी क्रियापदाचं रूप आहेच राहिलेलं आहे. मग आता कर्माचं बदलून पाहूया. भीमाने बकासुरांना मारले, या ठिकाणी बकासुराचं बकासुरांना केलं म्हणजे अनेक वचन केलं, तरी देखील मारले हे क्रियापद आहेच राहिलंय. म्हणजे या ठिकाणी कर्ता किंवा कर्म यांच्या लिंग किंवा वचनानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाहीये. म्हणजे या ठिकाणी कोणता प्रयोग असणार आहे, तर भावे प्रयोग असणार आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 34, राम लक्ष्मण, आई बाप, खरे खोटे आणि चहापाणी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? आता मित्रांनो, ज्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असतात त्या सामासिक शब्दाला काय म्हणायचं? द्वंद्व समासातील सामासिक शब्द म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, राम लक्ष्मणमध्ये दोन्ही पद महत्त्वाचे आहेत, आईबापमध्ये दोन्ही पद महत्त्वाचे आहेत आणि खरे खोटेमध्ये देखील दोन्ही पदे महत्त्वाचे आहेत. म्हणून हे सर्व शब्द कशातील आहेत? तर द्वंद्व समासातील आहेत. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. पुन्हा एकदा पहा, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं त्याला काय म्हणायचं? अव्ययीभाव समास. दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास. दोन्ही पद महत्त्वाचे असतील तर द्वंद्व समास आणि दोन्ही पदांव्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, क्षणोक्षणी या सामासिक शब्दाचा विग्रह काय? आता मित्रांनो, क्षणोक्षणीचा विग्रह कसा होतो? प्रत्येक क्षणाला. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आता मित्रांनो, प्रश्न येईल की क्षणोक्षणी हा कोणत्या समासाचा शब्द आहे, तर काय सांगणार त्या ठिकाणी? तर या ठिकाणी पहा, एक व्याख्या लक्षात ठेवा, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं आणि ते अव्यय असतं तर त्या सामासिक शब्दाला काय म्हणायचं? अव्ययीभाव समासातील सामासिक शब्द म्हणायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, क्षणोक्षणीचा विग्रह कसा झाला? प्रत्येक क्षणाला. यामध्ये प्रत्येक हे काय तर अव्यय आहे आणि हे महत्त्वाचं आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? क्षणोक्षणी हा शब्द आहे तो अव्ययीभाव समासातील आहे. प्रश्न क्रमांक 36, रताळे या शब्दाचे अनेकवचनी रूप खालीलपैकी कोणते? आता मित्रांनो, रताळे हे काय तर नपुंसकलिंगी नाम आहे आणि जर एकारांत नपुंसकलिंगी नाम असेल तर त्याचं अनेकवचन कसं होईल? तर ते इकारांत होईल. म्हणजे रताळेचं काय होईल? रताळी होईल. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. काय लक्षात ठेवायचं आहे? एकारांत नपुंसकलिंगी नामाचं अनेकवचन होताना ते इकारांत होतं. प्रश्न क्रमांक 37, पंचमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. आताच पाहिलं होतं, प्रथमाला प्रत्यय असतात का? नसतात. द्वितीयेला सलाते सालनाते, तृतीयेला नेशी निही इशी, चतुर्थीला सलाते सालनाते, पंचमीला ओन होन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला त ई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. मग या ठिकाणी पंचमीचे कोणते आहेत? पर्याय 4 ओन होन. प्रश्न क्रमांक 38, गोपीने या शब्दाची विभक्ती ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गोपी या नामाला ने हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. ने कोणता असतो? तर तृतीयेचा असतो. ने इशी आणि नेही इशी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणूया, ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तृतीयेचा आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 39, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? तू कोठे जातोय? आता मित्रांनो या ठिकाणी सरळ सरळ दिसतंय प्रश्न विचारला गेला आहे, म्हणजे कोणतं चिन्ह येणार आहे? प्रश्नचिन्ह येणार आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर उद्गार काढले असते तर उद्गारवाचक चिन्ह असतं किंवा उद्गारार्थी चिन्ह असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, स्वतःशीच केलेल्या भाषणाला डॅश डॅश म्हणतात. मित्रांनो एखादी व्यक्ती स्वतःशीच बोलते त्याला काय म्हणायचं? स्वगत म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 41, हरिहर या शब्दांतील दोन पदांमध्ये वापरलेले चिन्ह कोणते? आता मित्रांनो ज्यावेळी एकाच अर्थाचे किंवा समसमान दोन वेगवेगळे शब्द जोडले जातात तर ते कशाने जोडले जातात? तर संयोग चिन्हाने जोडले जातात, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. जर हे चिन्ह थोडं आणखी लांब असतं तर ते काय झालं असतं? अपसारण चिन्ह झालं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, अभंग म्हणजे काय? आता मित्रांनो अभंग म्हणजे काव्याचा एक प्रकार देखील आहे आणि अभंग म्हणजे काय? कधीही भंग न होणारी म्हणजे नष्ट न होणारी कविता. म्हणजे या ठिकाणी 1 किंवा 3 मध्ये आपलं उत्तर असायला हवं. आन्सर कीनुसार पर्याय 1 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, परंतु अभंग हा मराठी साहित्यातील एक काव्याचा प्रकार देखील आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 43, हलाहल या शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो हलाहल म्हणजे काय? तर विष, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. जर आपण शंकराची आरती वाचली तर काय काय वाचतो आपण? देवी दैती सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलाहल ते उठले. जेव्हा देवी देवतांनी सागर मंथन केलं तर त्यावेळी त्यातून काय निघालं? हलाहल निघालं, म्हणजे विष निघालं आणि ते भगवान शंकरांनी प्राशन केलेलं होतं. प्रश्न क्रमांक 44, घागरगडचा सुभेदार या वाक्यप्रचाराचा अर्थ पुढीलपैकी कोणता? मित्रांनो घागरगडचा सुभेदार म्हणजे काय? जो हातात नेहमी घागर घेऊन असतो आणि त्यानं पाणी भरतो, म्हणजे कोण? तर पानक्या. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. त्याला काय म्हणायचं? घागरगडचा सुभेदार. प्रश्न क्रमांक 45, चुरमुरे खात बसणे या वाक्प्रचाराचा बरोबर अर्थ कोणता? आता मित्रांनो चुरमुरे खात बसणे म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीमध्ये अपयश मिळणं आणि निवांत बसणं, शांत बसणं, ती गोष्ट हाती न लागणं म्हणजे काय? तर पदरी काही न पडणं किंवा खजील होणं. ठीक आहे, म्हणजे ए आणि बी आपलं उत्तर असणार आहे, म्हणजेच पर्याय 2 उत्तर आहे फक्त, सॉरी म्हणजे पर्याय 4 उत्तर आहे, फक्त ए आणि बी बरोबर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, खाली सारख्या अर्थाच्या दोन म्हणी यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील विसंगत म्हणीची जोडी ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, ओसार रानात एरंडाचा उदो उदो, म्हणजे ज्या ठिकाणी काहीच नाहीये त्या ठिकाणी एखादी जर गोष्ट असेल तर त्याला काय म्हणायचं? तर ती गोष्ट मोठी मानली जाते, म्हणजे काय? तर वासरात लंगडी गाय शहाणी, ह्या दोन्ही म्हणी आहेत ते एका अर्थाच्या आहेत. ठीक आहे. पुढे पहा, कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्यामभटाची तट्टाणी. ठीक आहे, त्याचप्रमाणे त्याच समानार्थाची म्हण आहे कोठे राजा भोज आणि कोठे गंगुतेली, म्हणजे हे काय? हे पण बरोबर आहे, म्हणजे हे चुकीच नाहीये, विसंगत नाहीये. आणि चौथं पहा, गवयाचे पोर रडले तरी सुरातच रडणार, म्हणजे काय मित्रांनो? तर जसा बाप आहे तसा मुलगा असणार, म्हणजे बापाचा गुण मुलामध्ये उतरणारच आहे. म्हणजे या ठिकाणी खान तशी माती किंवा बाप तसा बेटा या म्हणी या समानार्थी आहेत. म्हणजे या ठिकाणी 2, 3 आणि 4 समानार्थी शब्दांच्या किंवा समानार्थी म्हणी आहेत. तर या ठिकाणी घोडे कमावते गाढव खाते म्हणजे काय, तर एक कमवतो आणि एक दुसरा त्याच्या कष्टावर दुसरा जगतो किंवा दुसरा खातो. ठीक आहे. आणि घोड्या एवढे डोके आणि गाढवा एवढी अक्कल. ठीक आहे, म्हणजे शरीरानं वाढणं परंतु डोक्यानं न वाढणं, म्हणजे ह्या दोन्ही काय आहेत म्हणी समानार्थाच्या आहेत का? नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 विसंगत जोडी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, शेतातील काम झाल्यानंतर काम करणाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या भोजनासाठी पुढीलपैकी कोणता शब्द वापरला जातो? मित्रांनो, शेतामध्ये जेव्हा कामगार काम करतात आणि त्यानंतर त्यांना जे जेवण दिलं जातं त्याला काय म्हटलं जातं? एरिरी असं म्हटलं जातं. म्हणजे काय, पर्याय 2 आपलं उत्तर आहे, लक्षातच ठेवा हे. प्रश्न क्रमांक 48, वारंवार हे कोणते क्रियाविशेषण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एखादी गोष्ट कधी घडली याचा बोध झाला असेल तर कालदर्शक क्रियाविशेषण, एखादी गोष्ट कुठे घडली याचा बोध होत असेल तर स्थलदर्शक क्रियाविशेषण, आणि जर एखादी गोष्ट किती वेळा घडली किंवा ते घडण्याची आवृत्ती काय होती हे जर दाखवलं असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण. म्हणजे या ठिकाणी वारंवार काय, एखादी क्रिया वारंवार घडली हे दाखवतंय, म्हणून या ठिकाणी वारंवार काय तर आवृत्तीदर्शक क्रियाविशेषण आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, या टोपीखाली दडलंय काय या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, टोपी खाली यामध्ये टोपी या नामाला खाली हे शब्दयोगी अव्यय जोडलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 2 शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. जर आपल्याला फक्त स्वतंत्ररित्या खाली हा शब्द आला असता तर काय म्हटलं असतं आपण त्याला, क्रियाविशेषण म्हटलं असतं. खाली हा शब्द क्रियाविशेषणाचं काम करतोच, सोबतच या ठिकाणी तो नामाला जोडल्यामुळे आपण त्याला काय म्हणतोय, शब्दयोगी अव्यय जोडतोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, गाडी फार वेगाने आली या वाक्याचे उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, एखादी गाडी आपल्या समोरून वेगानं गेली, ठीक आहे, किंवा आली, म्हणजे त्या ठिकाणी आपण काय करतोय, आश्चर्य व्यक्त करतोय. मग त्या ठिकाणी काय वापरणार आहे आपण, बापरे गाडी किती वेगाने आली. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे, खालीलपैकी देव या नामाचे अनेक वचन कोणते? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओ खाली कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यासारखे आणखी प्रश्न आणि आणखी प्रश्नांची उत्तरे तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावीत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.